दावडी गाव कल्याण dombivli महापालिकेत समाविष्ट करण्यात आलेल्या नऊ गावांपैकी एक गाव. कल्याण dombivli महापालिका येथून कर वसुली करत आहे, पण साध्या साध्या मूलभूत सुविधा मात्र या येथे राहणाऱ्या नागरिकांना देण्यात आता महापालिका असमर्थ ठरत आहे. याबाबत येथील रहिवासी अत्यंत त्रस्त झाले असून उद्विग्न झालेले आहेत. महापालिकेमध्ये समाविष्ट झाल्यामुळे येथे शहरीकरणाने वेग पकडला आहे. अधिकृत अनधिकृत अशा बांधकामांना पण वेग आलेला आहे, परंतु पाणी टंचाईने येथील नागरिक भयंकर त्रस्त झाले आहेत. दावडी रोड आणि गोलवली या भागातील नागरिकांना या समस्यांना मोठ्या प्रमाणावर तोंड द्यावं लागत आहे. ही गावं प्रातिनिधिक स्वरूपाची आहेत. कल्याण dombivli महापालिकेत अन्य समाविष्ट केलेल्या गावांमध्ये थोड्याफार फरकाने हीच परिस्थिती आहे. दारात मेट्रोचं जोरदार काम चालू आहे, पण घरात नळाला पाणी नाही, गटारं नाले तुंबलेले आहेत. हा नेमका कोणता विकास आहे असा सवाल आता येथील नागरिक करत आहेत. या प्रभागातील माजी नगरसेवक श्री रमाकांत पाटील यांनी आपल्या नागरिकांच्या समस्या थेट आमदार राजू पाटील यांच्यापुढे मांडण्यासाठी एक विशेष नागरिक आणि आमदार यांची बैठक पाटीदार भवन दावडी येथे नुकतीच आयोजित केली होती. नागरिकांनी आपल्या अनेक समस्यांचा पाढा आमदार राजू पाटील यांच्यासमोर मांडला.
म्हणते मी अमोलिकन सोसायटीमध्ये आहे, एक मेंबर आहे. आमचा ना सर जो मेन गेट आहे ना, तो आमचा मेन रस्ता आहे, तो स्लोप मध्ये आहे. पंधरा वीस मिनिटं तरी पाऊस पडला तरी तिथे इतकं पाणी साचतं आणि एंट्रीच्या समोर ड्रेनेज आहे. ड्रेनेजचं पाणी आणि पावसाचं पाणी एकत्र होतं आणि तो एक रस्ता असल्यामुळे लहान मुलं जे मोठे आहेत त्यांना खूप त्रास होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गटार आमच्या सोसायटीमध्ये नाहीच आहे, तर ती तुम्ही बांधून द्यावी ही मी विनंती करते. आणि आमच्या सोसायटीला लागून एक मिरची हॉटेल आहे, त्या हॉटेलचं किचन आणि आमच्या सोसायटीचं ड्रेनेज हे एकत्र असल्यामुळे, म्हणजे एकत्र म्हणजे जवळच आहे, त्याच्यामुळे किचनचं जे आहे खरकटं काय असेल ते त्या ड्रेनेजमध्ये अटकल्यामुळे ते सगळं ओव्हरफ्लो तिथे सोसायटीमध्ये पसरतं. आणि आता पावसाळा असल्यामुळे तो त्रास आम्हा सगळ्यांना होणार आहे. आणि तिथेच ड्रेनेजच्या बाजूला आमची पिण्याची टाकी टाकी आहे. मग तुम्ही मी सांगू शकत नाही की ते किती आरोग्यदायी असणार आहे, कारण पाण्याची टाकी तिथे, ड्रेनेज तिथे, मिरची हॉटेलचं किचनही तिथे. तर मी विनंती करते की तुम्ही त्या किचन तिथून हलवावं किंवा त्यांना काहीतरी तुम्ही सांगावं. आणि त्यांचं मिरची हॉटेलच्या वरती अनधिकृत मोबाईलचे टॉवर आहे, त्यांनी सोसायटी सेक्रेटरी कोणाची परमिशन न घेता ती टॉवर बांधले आहे आणि टॉवर पण किती आपल्यासाठी हानिकारक आहे आणि जवळ आहे.
त्याची जी लिमिट आहे टॉवरमध्ये मी म्हणत नाही की खूपच वाईट आहे, पण त्याची लिमिट किती मीटरवर असावं ते आमच्या बिल्डिंगला लागूनच आहे. अशा ज्या समस्या आहेत तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करावा.
ज्या पाण्याची समस्या तर आहेच, आम्ही दोन वर्षापासून लढा देतोय. अं, अजून ड्रेनेज लाईनची आमची मेन समस्या आहे. आमच्या सोसायटीच्या समोर ड्रेनेज लाईन आहे, पण हा जो रोड झाला आहे, जे आता अर्धा रोड झाला, त्यांनी काय केलं की डिवायडर बांधला आणि गटर आहे ती बुजवून टाकली. आणि आमची सोसायटी एकच त्या बाजूला येते, सेंट जॉन शाळेच्या बाजूची आमची सोसायटी आहे. त्यात त्या आमच्या ड्रेनेजचं पाणी यायलाच पुढे जागा नाही. तर ते काय होतंय की ड्रेनेजचं पाणी सगळं तुंबून बाहेर येतं आणि शाळे शाळेमध्ये जात आहे. तिथे आमच्या बाजूला शाळा आहे, ते सग- आणि ते शाळेवाले कंटिन्यू कंप्लेंट करतात. अजून एक विषय आहे की गॅसचा. तीन वर्ष झाले आम्ही गॅसचे सगळ्यांनी पैसे भरलेले आहे. गॅसची काही एक राधा विहार आहे आणि एक आमची समोर दोन दोन समोरच्या सोसायटी आहेत, त्यांचं टॅपिंग करून झालेलं नाही. लाईन आमच्या सोसायट्यांमध्ये आलेले आहेत, पण मेन टॅपिंग जे करायचं आहे ते नेहमी आम्ही आता तीन वर्ष पाठपुरावा करतोय, पण ते त्यांच्याबरोबर उत्तर असतात की नगरसेवक करून देत नाहीये, हे करून देत नाहीये. आमचे नगरसेवक ऍक्च्युली दुसऱ्या वॉर्डात येतात, पण अं, हे तीन वर्ष आम्ही सहन करतो आहे. त्यांनी आम्हाला ऍक्च्युली सहा महिन्याच करणार असं सांगितलं होतं, पण आ- आता कसं झालंय की सेक्रेटरी किंवा चेअरमॅनला लोक जे लोक आहेत सोसायटीत ते सेक्रेटरी आणि चेअरमॅनला ताळेवर धरतात की आम्ही तुमच्या भरोशावरती आम्ही तुम्हाला पैसे दिलेले आहेत, पण ती समस्या अजून आमची निकाली नाही लागली. रोडचं तर तुम्हाला माहितीच आहे की व्यंकटेश पेट्रोल पंप पासून रिजन्सी सर्कल पर्यंत आमची सोसायटी मध्ये येते. त्या रोडच्या मध्ये असं म्हटलं जातं नेहमी की श्री गॅलेक्सी रेसिडेन्सी इलिगल आहे, हे आहे, त्याच्यामुळे रोड थांबला आहे म्हणून. पण आम्ही केडीएमसीला पण नेहमी जाऊन बघितलं तर आमच्या सोसायटीपर्यंत नाईन्टी फीट येतो आणि त्याच्यातले सिक्स्टी फीट आहे. पण नेहमी आमच्या सोसायटीला असं झालं की इलिगल आहे, मग कचरा उचलला जात, मग गटरच्या समस्या सॉल्व्ह होत आहेत, मग लाईटचे पोल आहेत तिकडे आता. तर आम्हाला.
इथे शंभर टक्के शंभर टक्के लोकांचा प्रश्न आहे पाणी. म्हणजे आम्ही स्त्रिया आहोत, आम्ही घरी असतो, पण आम्हाला पाण्याचा खूप समस्या आहे. म्हणजे प्रत्येक जण इथे ई एम I भरतो वीस पंचवीस हजार रुपये. प्रत्येक घरपट आम्हाला पाच पाच सात सात हजार रुपये महिना भरावे लागतात टँकरने विकत पाणी घेण्यासाठी. शिवाय इथे ड्रेनेजच्या लाईन नाही आहेत, लहान लहान मुलं आहेत, रोग्याचा प्रश्न आहे, रस्ते नाही, लाईट नाही, म्हणजे आमची प्रगती नाही. आज आम्ही सात आठ वर्ष झाले इथे घरं घेतली, पण आज होईल उद्या होईल असं होत नाही. रमाकांत पाटलांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. केडीएमसीतून आम्ही गेलो, मोर्चे घेतले, पण काही पर्याय नाही. तर आमचं असं निवेदन आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करावं आणि आमच्या जी आहे त्याच्यामध्ये प्रगती व्हावी.
पूर्ण एरियाच आमचा त्रासलेला आहे. आणि मेन म्हणजे आणि गटारीचं पण पाणी आमच्या बिल्डिंगच्या समोरून जातं. गटारीचे त्याचा पण खूप दुर्गंधी, वास वगैरे येतो आणि आमची लहान लहान मुलं सारखी आजारी पडत असतात.
तर खरोखरच त्या अधिकाऱ्यांना धारेवर धरा आणि आमच्या ज्या समस्या आहेत ते कृपया लवकरात लवकर मिटवा, हीच माझी आमच्या एम एन एक्स सोसायटीमधून आज माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कल्याण dombivli महापालिका निधी देत नसल्याने आता आमदारांनी आपल्या फंडातनं निधी देऊन या गावांच्या समस्येचा सुटकारा करावा अशी मागणी रमाकांत पाटील यांनी केली.
आणि आम्ही नगरसेवक पाहत आहोत, तरी आम्ही तुमची जी समस्या आहे प्रत्येक जेवढे सदस्य माझ्याकडे येतात, फोन आला कोणाचाही तरी मी तो फोन उचलला नाही तरी नंतर उचलून त्याचा त्याला परत करून त्याचे निरीक्षण करून देतो. बोलण्याचा उद्देश असा आहे की चार वर्ष झाली आमची स्वतःची निधी तर काही येत नाही, पण आम्ही जे प्रयत्न करतोय आम्हाला त्रास हाच आहे साहेब, निधी नाही, निधी नसल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. आम्हाला आता बोरिवली गावात एक पाच करोडाची निधी नवाब दिली, त्याच्यामुळे थोडीशी कामं झाली. आम्ही तुम्ही जर एक निधी दिली आम्हाला तर आम्ही जे काही लोकांचे प्रश्न आहेत ते नक्की सॉल्व्ह करू. आणि तुम्हाला हेही सांगतो मी आता की आजपासून तुमचा आमचं नातं आहे, भावचे आहेत आमचे, पण भावचे म्हणून नाही तर एक माझे नगरसेवक म्हणून मी तुमच्या लोक लोकांसाठी तुम्हाला मी आता याच्या पुढे गप्प बसून देणार नाही. मला हे काही झालं तर मी तुमच्या पाठीशी आणि लोक माझ्या पाठीशी आहेतच असं समजू नका की नाही. मी त्यांना त्यांना छापण्याची काही सवय नाही, मला आवडत नाही कुठलीही गोष्ट, मला काम करणे जास्त शौक. ज्याने ज्याने बघितलं असेल माझं काम तो तर दुसऱ्या नंबर कधी देऊ शकतच नाही, हे मी प्रत्यक्ष सांगतो. मला काही बॅनर लावते शौक नाही, पण याच्या पुढे पाण्याचा प्रश्न हा फार बिकट आहे. या महिला काही असे आलेले नाही, या महिलांना फार त्रास आहे. आम्ही जाऊन एम I D ला आता काय घाणे ते घाणे शब्द बोलावं लागतं त्यांना, आणि आम्ही पाणी मागून घेतो त्यांच्याकडून. पण हा एक अमृत योजनेतनं या तुमच्या कुठल्या निधीतनं हा प्रश्न सॉल्व्ह करा, हा फार बिकट प्रश्न आहे इथला आमचा. त्याच्यानंतर रस्ता झाला, आता रस्त्यासाठी ते लोक काय नाराज नाही होतो, पाण्यासाठी नाही लोक नाराज होतो. रस्त्यासाठी काय आता गटरची समस्या, सर्व अनलिगल बिल्डिंग बांधतात, त्या बिल्डरला त्याच्या गटर पण ते काढून देत नाही ते बिल्डर, ते अनलिगल बिल्डर. आता बाबूनगरला बिल्डर झालाय, दोन बिल्डिंग त्यांनी चार बिल्डिंग बांधल्या आणि त्यांच्या पाण्याची समस्या एवढी बिकट करून ठेवली आहे का तिथे पाणीच देणार, पाणीच नाही. हा प्रश्न कोणाचा आहे? पाणी देणार त्याचं काम आहे, महापालिकेचं काम आहे. पैसे ते घेतात आणि हे करतात, पण लोक आम्हाला समजवतात. पाणी नसलं तर लोक झोपून देत नाही, चार चार दादा फोन करतात, त्यांचा प्रश्न बरोबर आहे ना, पाणी नाही तर कोणाला तरी बोलावंच लागेल. साहेब आतापर्यंत आम्ही आज प्रयत्न केला, जसं आज तुमच्याकडे गेलो तुम्ही येऊन आमच्या समस्या ऐकावा, त्याच्या पुढे अगोदर आम्ही आम्हाला खासदारांकडे पण हीच अपेक्षा आहे तर त्यांनी आमच्याकडे यावे, त्यांनी आमचा आम्हाला बोलावा आणि या काही समस्या आहेत त्या सोडवाव्या. तसेच मंत्री महोदयांकडे त्यांचं तर माझा नेहमी वादच होतो, तो मला नेहमी वादातच बोलतोय. ठीक आहे, वाद झाला तर मी लोकांच्या समस्येसाठी वाद करतो, माझ्या पक्षाच आहे, तर वाद झाला तर पण पाच करोड त्यांनी दिले, त्याच्यामुळे थोडेसे चालेल, पण आणखी त्यांनी पण ते पाच दहा करोड आणखी द्यावा आणि तेवढी काय समस्या आहे ते होऊन जाईल. तुम्ही जर त्यांना सांगितलं तर आम्ही सांगणार, आम्ही सांगू काय ऐकत नाही, काय नेहमी बोलतच असतात. आम्हाला ते एक वेळातच भरती करू, वेळ नाही होतो आम्ही. आम्ही एकदा तुम्हाला बसवायला, आता लोकांनी बघा चिडून लोक काय करतात ते ते समजून घ्या. त्याच्या पुढे पण लोक चिडून काय करतील हे सांगू शकत नाही. का तर तुम्ही याच्यात लक्ष द्यावं आणि या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या खरोखर सोडवण्याचा प्रयत्न करावा. तिथे ऐकते तुम्ही आज आले आणि तुम्ही सांगितलं इथं आम्हाला आम्ही उद्यापासून करणार नाही, गेलो काय तुमच्या मागे लागणार, तुम्ही कोणावर बोलू शकता. निधी द्यावा कामासाठी, हीच आमची विनंती. आम्ही काम करून घेणार समर्थ आहोत. आम्ही काम करणार, आता बोलून काम पूर्ण जबाबदार लक्ष चांगलं काम, फक्त हा रस्ता आहे आणि हा याच्यात कसे पाच लाखात, पन्नास लाखात, दहा लाखात असं काही हा मोठा रस्ता आहे, मोठे गटारी आहेत, मोठ्या आता इथे गटारीला कुठल्याच बिल्डरनी जागा सोडली.
त्यामुळे माझं कर्तव्य आहे, काय मेहरबान नाही तुम्हाला. आणि खरंच सांगतो, या छोट्या छोट्या गोष्टी परंतु आपल्या सत्तावीस गावातले हाल करून ठेवले त्यांनी. मी नेहमी निवडून आल्यापासून म्हणतोय, सत्तावीस गावाची वेगळी काहीतरी नगरपालिका करा किंवा आपल्याला काहीतरी मोठा निधी द्या, पॅकेज द्या. परंतु आतापर्यंत आपल्याला कुठल्याही पॅकेज मिळालं नाही. तुम्ही बघाल, करोना काळात आपल्याकडे करोना आला, त्याच काळात मला वाटतं ही गावं काहीतरी काढली, ती पण जी मागणी होती तेवढी नाही काढली, सत्तावीस पैकी अठरा गावं काढली. हे काहीच कामाची नाही, जी मूळ मागणी होती त्याच्यात बसतच नाही, कारण एम I D C नसेल तर उत्पन्न नाही, त्यामुळे ते काय होऊ शकत नव्हतं. आणि अशा वेळेस सरकारने काय केलं, ते हे जे नगरसेवक होते त्यांचं नगरसेवक पाच पद पास करून टाकलं. सहा महिने बाकी होते तुम्हाला, एक वर्ष बाकी होतं. या लोकांचा नगरसेवक पद काढून टाकल्यावर करोना आला. करोनामध्ये इथे जी वैद्यकीय सेवा मिळायला पाहिजे होती ती पण आपल्याला एलजेपीएससी ने दिली, झेडपीने दिली, पालिकेने आपल्यासाठी काही केलं नाही तेव्हा. आणि नंतर आपली गावं आता कोर्टात मॅटर आहे, अठरा गावांचा सत्तावीस गावांचा जो काय असेल तो, परंतु तरी टॅक्स वसूल करतात आणि सुविधा आपल्याला काहीच देत नाही. म्हणजे मी आडवली आणि या लोकांनी तरी चांगली करून ठेवलं. आडवली भागात गेलो ना तर दिव्यापेक्षा वर्स्ट कंडिशन आहे. म्हणजे माझं मतदारसंघ हा असा चौदा गावं येतात, दिवा विभाग येतो, इकडचा भाग येतो, पण सगळ्यात जास्त वर्स्ट भाग असेल तर तो आडिवली. आणि तोच मग असा इथे पुढे पुढे जरा बरा बरा होत मग पुढे एकदम चांगलं होत गेलं. परंतु केडीएमसीने सांगायचं तात्पर्य गेल्या अनेक म्हणजे आतापर्यंत केडीएमसीने इथे रस्त्यांसाठी रुपया तरी दिलाय का तुम्हाला?
कोणीच नाही दिलं. जी कामं करायची ती आमदारांनी किंवा आमदार निधीतनं करायची. माझ्यापूर्वी तर आमदार निधी मला वाटतं दोन कोटी होता, आम्हाला किती पाच कोटी भेटायला लागलं. मी काही रडद्यानं जात नाही, परंतु ज्या समस्या आल्या, करोना आला, त्या प्रामाणिक इच्छा आहे काम करायची आणि त्यामध्ये काही राजकारण होत गेलं, मी त्याच्याकडेही दुर्लक्ष केलं. परंतु निधी काही येत नव्हता. भांडून भांडून जेवढा आहे तेवढा आणून द्यायचो, जिथे करायचं तिथे खूप आवश्यक आहे ते करायचो. रमाकांत भाऊजी पगाशी बोलले की निधी देत नाही. मी त्यांना त्या दिवशी निधी दिला मागच्या वर्षी, तो पण चुकून त्यांच्या वॉर्डात तो गेले कंडक्टर मॅडमच्या वॉर्डात गेला. त्यामुळे जास्त ते तापून बोलतात, पण त्यांना तिथे रस्त्याला निधी दिला, पण त्यांना लागून येतो तो. काम तुम्ही चालू केला का परवा बोलले ना, त्याचं ओपनिंग करून टाका, तो पंच्याहत्तर लाखाचा निधी निघालेला. याच्यात प्रामुख्याने ज्या समस्या आहेत, रस्ते, गटर, मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना त्या दिवशी बोललोय की आमच्या पक्षाने तुम्हाला बिनशर्त पाठिंबा दिला असेल, परंतु माझ्या काही मागणी आहे, पण तुम्हाला माहिती असेल तिथे व्यासपीठावर बसलेलं होतं ना, आणि त्या मागण्या मी त्यांच्याकडे केलेली होती. मी त्या आपल्या गावासाठी, माझ्या मतदारसंघासाठी, ग्रामीण भागासाठी मी शंभर कोटीची निधीची मागणी केलेली आहे आणि ते ते मला देणार आहे. त्यामुळे आपण आपल्या तुम्ही असाल दादा, मुकेश असेल किंवा हा जो पट्टा याचा एक दिव्यांग म्हणून सांगितलं की रस्ते आम्ही पाण्याला पण घेतले, आधी मी काय लेटर पण सहाय्य केलेले आहे, बऱ्यापैकी रस्ते होऊन जातील, परंतु त्यांचा निधी येणार पास होणार, टेंडर निघणार, दिवाळीच्या आसपास चालू होतील, लगेच काय होणार नाही. काय काय जे शक्य आहे ते करता येईल ते लगेच करेल. मुख्य प्रश्न पाण्याचा आहे. पाण्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगेन की आपला आपल्या जी अमृत योजना ग्रामीण भागासाठी मंजूर झालेली आहे, तिला एक टेक्निकली तुम्हाला सांगतो, जरा समजून घ्या की त्याला एकशे पाच एम एल डी पाणी सँक्शन आणि आज आपल्याला पासष्ट ते साठ टक्के साठ एम एल डी पाणी फक्त येते. त्यात पण एम I D C फक्त धंदा करते, म्हणजे एजन्सी असेल आपली इकडची आनंद असेल, यांना कमर्शियल रेटने जातो म्हणून त्यांना प्रेशर बरोबर देतात ते. आणि ऍक्च्युली आनंद आल्यापासून आपल्याला पाण्याचा जास्त त्रास व्हायला लागला. तिथे राहणारी माणसं लोक माणसंच आहेत, तिथे जनावर नाही, त्यामुळे त्याचा काही दोष नाहीये ते पाणी टंचाई येते. परंतु त्यांना त्या दिवशी गेल्यावर मी सुचवलं की तुम्ही त्या लाईनवर व्हाल्ववरनं लाईन घ्या, या लाईनचा प्रेशर आम्हाला कमी येतोय. दुसरी गोष्ट, आमचं एक कनेक्शन होते म्हणजे कोळेगाव, तो त्या कनेक्शनला अडचण येत होती, केबल अंडरग्राऊंड करायचे होते, लाईनचे पोल येत होते, त्यांना मी आमदार निधी द्यायला लागला त्यांना, कारण केडीएचे पैसे देत नाही. ते गटार बनवलं मला वाटतं पंचवीस तीस लाख दिले आपण आमदार निधीत, माझ्या खिशातले नाही, तुमचेच पैसे देते. परंतु तो कनेक्शन झाला आपला, तो कनेक्शन माझ्या मार्गावर आहे, मला वाटतं महिनेभरात तो कनेक्शन व्हायला पाहिजे. तो आला की आपला प्रेशर मेंटेन होईल. त्याप्रमाणे तुमच्या गोळेली गावाची जागा आहे, टाकी बांधतायत, तिथे सब खाली बांधायचं त्या दिवशी सुचवलेलं आहे, तर त्यासाठी पण तिथे आम्ही जाणार आहे. मी या पंधरा दिवसात तुमच्याच भागात फिरतो होतो. मध्ये आता सत्तावीस पासून अधिवेशन आहे ना, त्याच्या आधीपर्यंत मी तुमच्याच भागात फिरेल, फक्त पंधरा तारखेनंतर. उद्या परवा आमची काम आहे. जे काय आपण तुम्ही सांगितलेले आहे त्याच्यावर बऱ्यापैकी एक फिजिबल दिसेल असा एक त्याचं एक रोड मॅप तयार करूया. दुसरी गोष्ट, त्या स्मशानभूमी किंवा टॉयलेट त्याला जागा असली तर त्या त्याला एक वेगळ्या टाईपचं निधी असतो, निधी आहे ते आम्ही करून घेतो. एक तुमची महानगरची समस्या आहे त्या ती करून देतो. त्याच्यावर काय प्रॉब्लेम आहे त्यांनी मला परवा सांगितलेला की या आठवड्यात त्यांना प्रॉब्लेम तिथे येतो मी आणि ती एक समस्या काढून टाकतो. दुसरा, त्या आपण साईटवर जाऊ, जे पॉईंट घेतले राहुल साहेब मुख्य म्हणजे पाण्याचा पाण्याच्या पॉईंटवर येतो मी. पाण्याचा हा जो विषय आहे, आता बघा की परवा तीन दिवसापूर्वी माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेब यांनी मीरा भाईंदरसाठी दहा एम एल डी कोटा मागितला. त्यांना तसं पाहिलं तर सूर्या धरण तयार तयार झालं, त्यांना पाणी येते तिथं, तरी पण एम I D सीच्या मात्र त्यांनी त्यांना दहा एम एल डी पाणी कोटा मंजूर करून टाकली. तो पाणी कुठे जाणार आहे? आपल्या बारवी डॅम मधून. मी गेली चार वर्ष झाली आपल्या एकशे चाळीस एम एल डी पाणी, मी तुम्हाला टेक्निकली सांगतोय काय चाललंय ते समजण्यासाठी की एकशे चाळीस एम एल डी पाणी कोटा जो आपला नवी मुंबईला दिलेला बारवी डॅम मधून, तो नवी मुंबईने मोरबे धरण बांधल्यामुळे तो रिझर्व्ह कोटा आहे आणि तो आपल्या हक्काचा आहे केडीएमसीचे. चार वर्ष झाली भांडतोय मी की याच्यात आम्हाला निर्माण तर द्या. तो पाणी कोटा आपल्याला आपल्याकडे दिला तर आपला विषय संपून जातो पाण्याचा. परंतु दुर्दैवाने बोलायला लागतं की इथल्या कुठल्याही लोकप्रतिनिधींनी मला साथ दिली नाही त्या बाबतीत. परंतु तो पाणी कोटा आणले की मी मी राहणं स्वस्त म्हणणार नाहीये. एम I D सीचा त्या दिवशी मिटिंग लावली, तुम्ही साक्षीदार आहे. मी केडीएमसीत मिटिंग लावली, लगेच आयुक्त आजारी पडले आणि नंतर मंत्रालयात मिटिंग लावली. हे अशा प्रकारचं राजकारण चालू होता. मला आता तसं नाही, आता आमची युती झाली, त्यामुळे तो प्रॉब्लेम येणार नाही. आणि फुकटमध्ये तुम्हाला त्याचे धडा बसत होते हे मलाही मान्य आहे, परंतु काही गोष्टी आता गेल्या त्या गेल्या, नव्याने कशा पटापट करता येतील याच्याकडे लक्ष देतो. पंधरा दिवसात तुम्हाला दिलासा देत पाण्याच्या बाबतीत, ह्या इथल्या कामाच्या बाबतीत, महानगरच्या बाबतीत हे दिसून येईल. माझी रक्षित विनंती की हे दारुडे वगैरे असेल त्यांना जरा आपण मनसेची टीम ऍक्टिव्ह करा आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करा, परंतु हे असं चालणार नाही आपल्याकडे. असे या प्रकारे महिलांना वगैरे त्रास होतो. मग तुम्ही करता काय म्हणजे आपला पक्ष म्हणून किती होता, जे जे काय होईल ना ते मी बघून घेईन, परंतु अशा लोकांना थोडा जाऊन हे कर्तव्य वगैरे बसत नाही चालणार नाही. पोलिसांनी.